बहुजन विकास आघाडीचा निर्मळ विभाग कार्यकर्त्यांशी सुसंवाद. बहुजन विकास आघाडी निर्मळ, गास, नवाळे, मर्देस, नाळा या विभागातील कार्यकर्त्यांचा संवाद निर्मळ येथे माननीय लोकनेते आमदार श्री हितेंद्र ठाकूर यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. सदर संवाद सभेमध्ये कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आलेल्या कार्यकर्त्यांनी आपल्या परिसरातील राहिलेली कामे पूर्णत्वास न्यावी अशी मागणी आमदार श्री हितेंद्र ठाकूर यांच्याकडे केली. विभागीय कार्यकर्ते श्री रोनाल्ड गोम्स यांनी नवाळे तलाव ह्या क्षेत्रफळाने व व्यासाने मोठ्या असलेल्या तलावाचे देखील सुशोभीकरण अमृत योजनेअंतर्गत करण्याची मागणी आमदार श्री हितेंद्र ठाकूर यांच्याकडे केली. तसेच श्री फ्रान्सिस फर्नांडिस, माजी सरपंच यांनी पश्चिम पट्ट्याला महानगरपालिकेद्वारे पाणी उपलब्ध करावे असा प्रश्न उपस्थित केला असता त्याला माजी जिल्हा परिषद अध्यक्ष श्री बबन शेठ नाईक यांनी देखील दुजोरा देत पश्चिम पट्ट्याला आता पाणी मिळावे ही गरज असल्याचे सांगितले. तसेच आलेल्या कार्यकर्त्यांनी दिवाबत्ती, आरोग्य व रस्त्यांबाबत आमदार श्री हितेंद्र ठाकूर यांच्यासमोर प्रश्न मांडले. त्यानंतर आमदार श्री हितेंद्र ठाकूर यांनी लवकरात लवकर सर्वच कामे करण्याचा आमचा मानस आहे व ती कामे लवकरात लवकर पूर्ण केली जातील असे सांगितले. निर्मळ ते हायवे काँक्रिटीकरण काम देखील लवकरच चालू होईल. रिंग रूट आणि सिलिंगमुळे ट्रॅफिकवरचा बऱ्या प्रमाणात ताण कमी होईल. ज्या ठिकाणी वाहतूक कोंडी होते त्या ठिकाणी ओव्हरब्रिज तसेच वाहतूक कोंडीच्या ठिकाणाचा सर्व्हे करून त्या ठिकाणी काही उपाययोजना करता येतील तसे प्रयत्न चालू आहेत असे आमदार श्री हितेंद्र ठाकूर यांनी सांगितले. सदर कार्यक्रमासाठी आमदार श्री हितेंद्र ठाकूर यांच्यासह माजी जिल्हा परिषद अध्यक्ष श्री बबन शेठ नाईक, माजी महापौर श्री नारायण मानकर, माजी नगराध्यक्ष श्री मुकेश सावे, माजी स्थायी समिती सभापती श्री अजीव पाटील, माजी नगरसेविका सौ संगीता राऊत, माजी नगरसेवक श्री पंकज चोरघे, माजी सरपंच श्री राजाराम तांडेल, बहुजन विकास आघाडीचे वरिष्ठ नेते श्री फ्रान्सिस डिसुझा, माजी सरपंच श्री फ्रान्सिस फर्नांडिस सदर मान्यवर या कार्यक्रमासाठी उपस्थित होते.
MMRDAची कामं म्हणजे चारही हायवे ते गाव म्हणजे अर्नाळापर्यंत असेल, निर्मळपर्यंत असेल, तो सांगितलं का कळंबपर्यंत न्या किंवा वसई गावापर्यंत, ते थोडीफार जे वाढवायचे ते वाढवू. पण त्याच्याबरोबर प्रामाणिकपणे सांगतो, हे सगळे सिमेंट कॉन्क्रीटचे होणार आहे. आणि सिमेंट कॉन्क्रीटचे होत असताना आपण आपल्या समोरची किती जागा देणार आहे त्याचा विचार करा. इकडे माझी गाडी वर्षातून एकदा, दोनदा, तीनदा येईल. रोजच्या रोज फिरणार आहेत ना, तुमच्या गाड्या बसणार फिरणार आहेत. त्याच्यामुळे देण्याची भूमिका ठेवा, ते होतील. जर रस्ता रुंद करण्याच्या हिशोबाने दिलं, निर्मळ नाक्याच्या बाबतीत बोलला इकडे का ती पण चर्चा झाली का कळंब साईडला एक उतरणारा आणि सरळ बबनशेठच्या मिल तुमच्या पुढे उतरेल, या प्रकारे करू. जागा हा प्रश्न येतो. काही कामं करणं सोपं असते. अगदी MMRDAच्या इकडे करताना पण या कामाबद्दल चर्चा झालेली. जागा कोण उपलब्ध करून देणार हा विषय सगळ्यात महत्त्वाचा आहे. काही तलावाचं सुशोभीकरण वगैरे बघितलं तर काही रेलिंग लावणं, त्यातले आपापसातले वाद, आपापसातले वाद पण बबनशेठ आहेत, तुम्ही आहेत, सगळे आपण एकत्र बसून सोडवू. बरेचशा तलावाचे सगळ्यात जास्त सुशोभीकरण म्हणजे सुरुवात केली मुकेश सावे यांनी विरार तलावाचं सुशोभीकरण, त्यानंतर पहिलं आपला दुमिन रुमावनी त्याच्या फुटरांमध्ये केलं आणि जवळपास महानगरपालिकेच्या माध्यमातून सगळेच काही उरले असतील एवढी सुशोभीकरण केले. त्याच्याबरोबर जॉगिंग ट्रॅक इकडे निर्मळचं पण हेरिटेज तलाव म्हणून ते आणलं, तुम्ही विषय काढला.